नमस्कार, आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे एक पावसाळ्याची रेसिपी. पण पावसाळा म्हटलं की तुम्हाला गरमागरम चहा किंवा भजी आठवली असतील नाही का? पण आपण आज एक हेल्दी अशी रेसिपी ट्राय करणार आहोत. त्यासाठी हे सगळं साहित्य लागणार आहे. तर आता एका पातेल्यात आपण दोन पेले पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यात किंचित मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपण जे कॉर्नचे दाणे काढलेले आहेत ते सुद्धा आपण त्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि अगदी पाव चमचा असं आपण हळद यामध्ये घातलेली आहे, कारण की आपल्या दाण्यांना सुंदर असा रंग यावा म्हणून आपण ही हळद घातलेली आहे. आणि एका बाजूला थोडेसे दाणे जे काढलेले होते ते आपण आता मिक्सरला वाटून घेऊया आणि त्या पातेल्यामध्ये आपण ते टाकून देणार आहोत. आणि हे जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं आपण छान हे दाणे असे शिजवून घेणार आहोत. आता आपले दाणे हे शिजलेले आहेत आणि हे आपण आता एका चाळणीने गाळून घेणार आहोत. कढईमध्ये थोडं दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्यात थोडा बारीक कापलेला लसूण आणि दोन अख्ख्या मिरच्या थोडेसे काप देऊन टाकलेला आहे. अगदी थोडा कांदा टाकलेला आहे आपण बारीक कापलेला. आणि त्यानंतर आपण थोडं गाजर घालून घेतलेलं आहे आणि ते थोडं परतल्यानंतर आपण थोडी शिमला मिरची बारीक कापलेली आणि पानकोबी जी आहे ती पण बारीक कापून घेतलेली आहे ती टाकून घेणार आहोत. आणि दुसऱ्या बाजूला आपण एक टमाटे जे आहेत तर ते बिया काढून घेतलेले आहेत आणि बारीक बारीक असे त्याचे काप तयार केलेले आहेत आणि ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि चांगलं परतल्यानंतर आपण जे शिजवलेले कॉर्नचे दाणे आहेत ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि थोडंसं परतल्यानंतर थोडी मिरीपूड टाकून आपण ते परतून घेणार आहोत. त्यामुळे तुपाचा जो सुगंध आहे तो सगळ्या दाण्यांना चांगला लागेल.
आपण एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर असं हे उकळीचं पाणी दोन पेले आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत, कारण चार बाउल सूप आपल्याला तयार करायचं आहे. नंतर त्यावर झाकण ठेवून आपण छानपैकी हे सूप उकळून घेणार आहोत. पाणीसुद्धा आपलं गरम होतं आणि जे दाणे आहेत ते सुद्धा आपण आधीच शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ आपल्याला ते शिजवायचं नाही आहे आणि गाजराचा क्रंचही आपल्याला तसाच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेतलेली आहे आणि ही स्लरी टाकून आपण ते जे सूप आहे ते ढवळत राहणार आहोत. थोडं थोडं जे मिश्रण आहे कॉर्नफ्लॉवरचं तर ते आपल्याला टाकायचं आहे, त्यामुळे आपल्याला हवा तितका थिकनेस आपल्याला या सूपला आणता येतो आणि आपलं सूप हे अगदी ट्रान्सपरंट असं दिसतं. आपण ह्या ठिकाणी जे मक्याचे दाणे आहेत त्याची पेस्ट करून सुद्धा आपण यात वापरू शकलो असतो, परंतु त्यामुळे आपण जे कलर सगळे टाकलेले आहेत, गाजराचा, टमाट्याचा लाल रंग, शिमला मिरचीचा हिरवा रंग, असे हे जे कलर आहेत तर हे दिसले नसते. मक्याचा ऑलरेडी पिवळा रंग, तर त्यासाठी आपण हे कॉर्नफ्लॉवरची स्लरी इथं वापरलेली आहे. या ठिकाणी आपण सूपची जी टेस्ट आहे ती करून पाहू शकतो आणि त्यानंतर आपण ज्या हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या त्यासुद्धा आपल्याला आता काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर यात आपण लिंबाचा रस घालणार आहोत आणि आंबटपणा ॲडजस्ट करण्यासाठी थोडी साखर घालणार आहोत आणि हे सूप आपलं आता तयार आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि दोन मिनिट आपल्याला हे सूप झाकून ठेवायचं आहे आणि अगदी गरमागरम आपण हे बाउलमध्ये सर्व करू शकतो. आणि सर्व करताना आपण थोडंसं मिरीपूड आणि कोथिंबीर त्यात टाकलेली आहे. तर तयार आहे आपलं sweet corn soup. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.